अधिवेशनचा शेवटचा दिवस आहे आरक्षणाच्या मध्ये आरक्षणाबद्दल काही दिसत नाही पुन्हा एक विशेष अधिवेशन घेण्या पद्धतीची माहिती मिळते आज वर्तमानपत्रामध्ये मी जेच वाचले की स्पेशल अधिवेशन घेतलं जाईल आणि त्या स्पेशल अधिवेशनमध्ये आम्ही असायला मराठा समाजाच्या संदर्भात आरक्षणाचा विषय मांडू असं म्हटलेला आहे मी मागेही म्हटलं होतं शासनाने खरेपणाने सांगितलं तर मला वाटतं लोक ऐकतील खोटेपणा हा जर सरकारचा चालत राहिला तर कुठेतरी उद्रेक होण्याची शक्यता आहे याचा शासनाने गंभीर विचार करावा एवढंच मुक्त आमचं म्हणणं आहे

जाती जातीमधला असणारा संघर्ष जो लावण्याचा प्रकार चाललेला आहे मी त्या मी तिथेच म्हणतोय की तुम्ही एक्सक्लुसिवनेस समाजामधलं जे आहे ते वाढवत वाढवत त्या ठिकाणी जात आहे आणि त्याच्यामुळे विश्वास हा कमी होत चाललाय अशी परिस्थिती आहे हा विश्वास एकदा तुटत गेला तर मग पुढे काय हा सगळ्यात महत्वाचा आहे आरागच एवढंच फक्त त्या ठिकाणी राहतं आणि म्हणून आम्ही म्हटलंय की ही परिषद आमची पूर्णपणे जी आहे ती विभक्तपणाच्या ऐवजी एकत्रित आपण कसं राहिलं पाहिजे एकत्रित कसं आपण हे केलं पाहिजे या दृष्टीने आम्ही असताना ही परिषद त्या ठिकाणी घेतो सर काल इंडियालाय बैठक दिल्लीत पार पडली आणि पुन्हा एकदा वंचित बहुजन आघाडीची चर्चा काय क्लिअरिफिकेशन झाले आहेत का त्या सगळ्या गोष्टी की तुम्ही सामील होणार आहात तुम्ही ठाकरे गटासोबत आहात पण तुम्ही ओव्हरऑल इंडिया आघाडीसोबत जाणार आहात आमचे वकील जे आहेत शिवसेना हे स्ट्रॉंग आहे किंवा ते आमची बाजू तिथे लढवतात आहे आणि काल रात्रीच त्यांचा मेसेज आला होता की आपल्याला बसून काही गोष्टी ठरवाव्या लागतील त्याच्यामुळे आमच्या आमचा वकील जे करेल ते आम्हाला मान्य आहे ना असंही म्हटलं जातं की मतांचं विभाजन होईल आणि त्यामुळे भाजपला सत्ता मिळण्याची शक्यता त्यामुळे तुम्ही एकत्र मी असं म्हणेन की आ, दोन हजार एकोणीस विधानसभाची निवडणूक आहे या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सगळे वेगवेगळे लढले त्याच्यापैकी सिंगल लार्जेस्ट पार्टी ही पे, ही भारतीय जनता पक्षाची आहे त्याच्यामुळे असणार मतविभक्त झाली की ला फायदा होतो हे माझ्या दृष्टीने असणार म्हणणं चुकीचं आहे कारण का एक इलेक्शन फेस करून आपण बघितलेलं आहे उलट त्या इलेक्शन मध्ये असणार बीजेपीचंच फार मोठं नुकसान झालं असं मी त्या ठिकाणी मानतोय त्याच्यामुळे आपल्यासमोर ती असणार एक उदाहरण असताना विभक्त लढणं म्हणजे बी जे पीला मदत करणं किंवा एकत्र लढणं म्हणजे बी जे पीला हरवणं ही जी थिअरी आहे ही थिअरी काही टिकत नाही असं मला वाटते त्या ठिकाणी सर संसदेत खासदारांचं निलंबन एकशे चाळीसच्या वरती आकडा गेला खासदारांचं खेळ निलंबन जे आहे ते करण्यात आलेलं प्रसंग घडला आतमध्ये आंदोलन करण्याचा प्रयत्न झाला पण खासदारांचं निलंबन करण्यात माझं म्हणणं असं आहे की खासदारांना अधिकार आहे की ज्या सभागृहात ते बसतात त्या सभागृहामध्ये घुसखोर कसे आले हे माहिती देण्याचा असणारा अधिकार आहे मी आज जे काही सकाळी असणारा ऐकलेलं आहे त्यावरनं असणार गृहमंत्री स्टेटमेंट देत नाहीत याचं कारण की सिक्युरिटी ही लोकसभेच्या अंतर आहे मी असं म्हणेन की नाईन्टीन नाईन्टी सिक्सपर्यंत हे स्टेटमेंट बरोबर होतं की पार्लमेंटची सिक्युरिटी ही लोकसभेची ल पार्लमेंटची सिक्युरिटी ही लोकसभेचे स्पीकर यांची होती याचं कारण की त्यावेळेस वॉच अँड वॉर्ड नावाचं असणारं एक डिपार्टमेंट होतं की जे डिपार्टमेंट पार्लमेंटची सिक्युरिटी त्या ठिकाणी बघत असे आणि हा सगळा स्टाफ लोकसभ्या स्पीकरच्या अंडर असायचा अशी परिस्थिती आहे नाइनटीन नाईन्टी सिक्समध्ये ह्या सगळ्यांनी निर्णय असा केला की वॉच अँड वॉर्ड ह्या स्टाफ बरोबरच त्यांचे अधिकार कमी केले आणि दिल्ली पोलीस यांचा स्टाफ त्या ठिकाणी वाढवलाय अशी असणारी परिस्थिती आहे जेव्हा तुम्ही दिल्लीचा स्टाफ आणलेला आहे तेव्हा दिल्ली पोलीस ही स्पीकरच्या अखत्यारीत नाही दिल्ली पोलीस ही गृहमंत्र्याच्या हाता हाताखाली आहे त्याच्यामुळे अधिकृतरित्याने स्टेटमेंट जर कोणी केलं पाहिजे तर स्पीकरनी नाही तर ते असणारं स्टेटमेंट गृहमंत्र्याने आणि पंतप्रधानाने त्या ठिकाणी केलं पाहिजे त्याच्यामुळे सभागृहातल्या सदस्यांचा जो आग्रह आहे की कसं घडलं का घडलं याची माहिती सभागृहाला गृहमंत्र्याने गर किंवा पंतप्रधानांनी द्यावी ही त्यांची मागणी रास्त आहे कारण का पार्लमेंटची सिक्युरिटी ही दिल्ली पोलिसाकडे हँडओव्हर करण्यात आलेली आहे आणि दिल्ली पोलीस हे प्राईम मिनिस्टर आणि होम मिनिस्टरच्या अंडर खाली आहे अशी परिस्थिती आहे उपराष्ट्रपतींच्या भूमिकेचा माझ्या अंदाजांना किट फॉर टॅट हे होणारच त्याच्यामुळे तुम्ही असणाऱ्या संविधानिक परिस्थितीवर पदावरती बसल्यानंतर जी गरिमा तुम्ही दाखवली पाहिजे तुम्ही जर दाखवणार नसाल तर तुमची मिमलकरी केल्यात या जाणार याच्याबद्दल हे नाही मी आता व्हाईस प्रेसिडेंट झालोय म्हणून मला कशाही पद्धतीने वागण्याचा अधिकार आहे हे चूक आहे ॲज अ वाईस प्रेसिडेंट त्याची जबाबदारी मोठी होते की त्यांनी प्राईम मिनिस्टरला आणि होम मिनिस्टरला डायरेक्ट केलं पाहिजे की के काय वस्तू स्थिती आहे ती सभागृहाला आणून सांगा स्वतःची जबाबदारी आपण टाळणार आणि स्वतःची जबाबदारी टाळल्यानंतर ज्या सभागृहातल्या लोकांचं आयुष्य धोक्यामध्ये घालवलं तुम्ही त्यांनी एका आंदोलनामार्फत तुमची असणारी मिमिक्री केली तर त्याला तुम्ही असं म्हणणार की संविधानिक पदावरती बसणाऱ्या माणसाची बदनामी केली केली आहे तुमची जबाबदारी का नाही फार पाडली हे पहिल्यांदा सांगा ना हे पावर्स व्हाईस प्रेसिडेंट आहे म्हणजे व्हाईस प्रेसिडेंट आणि चेअरमन जे दोन्ही पद असताना तुम्ही तुमचे पावर जर एक्सरसाइज करणार नसाल तर तुमची मिमिकरी होणारच आहे पब्लिक मनोजरांगे पाटील म्हणतायत की आईची जी जात असेल ती जात आता मुलांना लावण्याची परवानगी दिली पाहिजे आणि त्यानुसार पुन्हा सर्व अभ्यास हा जातीने हा महिला असे सोशलिस्ट बरेच बरेच फिरले त्याच्यामुळे प्रत्येक सोशलिस्टवरची कॉमेंट काढण्याची गरज नाही सर दोन ते दिवसात कोणी एक मुद्दा धारावी पुनर्विकासाच्या मुद्द्यावरून सुरू आहे आदानीला कोणी समर्थन करत आहे कोणी विरोध करताय टीका करून मी करताय सेटलमेंटची आरोप करताय वंचितची काय मी त्या मी मागेही त्यावेळेस म्हणालो होतो की उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना ते प्रपोजल आलं होतं आणि ते कुवेतच्या की दुबईच्या शेखचं असणार दोघांचं मिळून होतं असं माझी माहिती आहे त्यांनी अशी ऑफर दिली होती की आम्हाला नाहीतरी जकात हा भरावाच लागतो त्या जकाताच्या निमित्ताने जमा झालेली जी अमाऊंट आहे काहीतरी बारा हजार कोटीची असणारी ती अमाऊंट आहे ती अमाऊंट आम्ही असायला महाराष्ट्र शासनाला देतो महाराष्ट्र शासनाने धारावी डेव्हलप करावी पण त्यांच्या असणाऱ्या आटी होत्या त्याची पहिली आट अशी होती की धारावीतल्या लोकांना तुम्ही मिनिमम पाचशे स्क्वेअर फुटाच्या जागा दिल्या पाहिजेत आम्ही दिलेली अमाऊंट कमी पडत असेल अख्खी धारावी डेव्हलप करायला तर आम्ही ती नाही देऊ पण त्या लोकांना दुसरी आठ होती त्या लोकांकडून तुम्ही काही घ्यायचं नाही त्याच्यामुळे असणाऱ्या ती स्कीम उद्धव ठाकरेने उद्धव ठाकरेंच्या सरकारने सुद्धा स्वीकारली नाही आणि ती स्कीम या सरकारने सुद्धा स्वीकारलेली नाही त्याच्यामुळे इथे इंटरेस्ट हा जो आहे हा सगळ्यांचाच मला दिसतोय त्या धारावीच्या लोकांचा फक्त इंटरेस्ट कोणाचा केंद्रबिंदू नाही एवढंच फक्त म्हणू शकतो आणखी एक माहिती अशी समोर येते की म्हणजे वर्तमानपत्रांमध्ये की तुम्ही लोकसभेचा फॉर्म्युला ठरवला लोकसभेसाठी थी अजेंडा तीस जागा लढवणार आहात तर तीस जागा मी जळगावच्या सभेमध्ये असं म्हणालो होतो की मिनिमम तीस जागेवरती बीजेपी निवडून येऊ नये असं आपण प्लॅनिंग केलं पाहिजे मिनिमम कमी करणं म्हणजे बीजेपीच्या आता ज्या आहेत त्याच्यातनं तीस, तीस वर्ज वर्ष करायचं अशा रीतीचा जो सेन्स माझा वाक्य आहे सर एक शेवटचा प्रश्न होता की धारावीचं पुनर्विकासासाठी अनेक लोक जे आहेत ते पुढे शेवटी आनंद प्रकार मिळाले पण सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की तिथे राहणाऱ्या लोकांच्या उद्योगधंद्यांवर अद्यापही कोणी बोललं नाही जाते ते म्हणतात की आम्ही रहिवाशांना चांगली व्यवस्था करून तिथे राहण्याची पण त्यांच्या घरात जे चालवते लपूर उद्योग त्यावर एकही नेते म्हणून म्हणूनच मी म्हणालो ना की त्यांनी तो जो प्लॅन असा आला होता की मी एकालाही डिस्प्लेस करणार नाही म्हणजे तो त्या त्याचा व्यापार करत असेल किंवा मॅन्युफॅक्चरिंग करत असेल किंवा तो राहत असेल त्या सगळ्यांना तुम्ही रिहॅबिलेट करा अशा रीतीचं असणारा आहे पण आत्ताच्या मला ह्याच्यामधनं असणार दिसतंय तारा विजय याच्यामध्ये की उद्योगधंदा जे आहे तो उद्योगधंदा तिथनं शिफ्ट करण्याचं हे अजून डी पी प्लॅन डी पी प्लॅन न आल्यामुळे माझ्या अंदाजानं अधिकृतरित्याने आपल्याला त्याच्यामध्ये कॉमेंट करता येणार नाही पण डी पी प्लॅन एकदा आला की जिथे धारावीमध्ये जे उद्योग आहेत त्या उद्योगांचं रिहॅबिलिटेशन तिथेच आहे की बाहेर आहे याचं मला वाटतं आपल्याला लक्षात थँक्यू शर्वरी सबस्क्राईब करा तिचा जाग न्यूज शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहा